हाय हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे एक अर्धी वाटी शेंगदाणे घेऊन त्याच्यात लसूण टाकून असं दळून घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे आपण मसाला घेतलेला आहे. आता मी गॅस पेटवून याच्यामध्ये पातेल्यामध्ये दोन तीन चमचे आपण तेल टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा आपण राई टाकलेली आहे, राई टाकून घ्यायची. तर चला आता आपण एक चमचा इथे जिरे टाकून घेऊयात. आपले मोहरी तडतडून झालेली आहे, इथे बघू शकता. एक चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे पण परतून झाले आपले छान. तर आता आपण हे शेंगदाण्याचं कूट याच्यात टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर छान परतून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे थोडी पाऊण चमचा हळद टाकून घ्यायची. एक एकदम कमी गॅस करून घेतलेला आहे. एक चमचा आपण एक चमचा आपण आंबारी मसाला टाकून घ्यायचा आहे. एक चमचा मी इथे मालवणी मसाला टाकून घेतलेला आहे. एक किंवा दीड टाकू शकतो. इथे दीड चमचा मी मालवणी मसाला टाकलेला आहे आणि इथे दीड चमचा लाल तिखट. हे फोडणीमध्ये असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते बघू शकतो ह्या अशा पद्धतीने सगळे मसाले आपल्या परतून झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, अर्धा ग्लास, आणि याला छान असं तेल सुटू द्यायचं आहे. पूर्ण मसाले छान आपले मिक्स झाले पाहिजे फोडणीमध्ये. हे अशा पद्धतीने तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, तुम्हाला ज्या पद्धतीने जास्त तिखट हवे असेल तर किंवा कमी. तर मी इथे माझ्या अंदाजानुसार टाकलेलं आहे, बघू शकता. तर याला छान असं आपण आता तेल सुटू द्यायचं आहे फोडणीमध्ये, फोडणीला ह्या. नंतर आपण बटाटे टाकायचे आहे. तर इथे बघू शकता असं छान तेल सुटलेलं आहे आपल्या फोडणीला, इथे बघू शकता. तर आता याच्यामध्ये आपण हे दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतले, सालं काढून घेतलेले बटाट्याचे, हे टाकून घ्यायचे फोडणीत आणि छान मिक्स करून घ्यायचे हे अशा पद्धतीने. तर इथे बघू शक बघू शकता इथे सगळे बटाटे आपण टाकून घेतलेले आहेत आणि आता त्याला छान असं फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे. सगळे बटाट्यामध्ये आपला मसाला मिक्स झाला पाहिजे अशा पद्धतीने.
तर आता आपण हिला घट्ट पातळ ठेवू शकता. तर इथे मी थोडी पातळ बनवणार आहे. तर इथे मी एक ग्लास पाणी टाकून घेते. आता तुम्ही घट्ट पण ठेवू शकता किंवा हिला पातळ पण करू शकता. फक्त घट्ट ठेवायचे असेल तर थोडं तिखट आणि तर इथे बघू शकता अशी छान आपली भाजी तयार झालेली आहे. आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. तर अशी छान आपली भाजी घट्ट तयार होते. तर अशी आपली छान भाजी घट्ट तयार झालेली आहे. ही भाजी आपण भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकतो. वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर इथे तर इथे बघू शकता अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.